रुपये जातो. विचार करा, तर ही अवस्था जी एवढी काय खराब केलेली आहे, ती अवस्था खऱ्या अर्थाने या देशाचे लोकसभेमध्ये लोकांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी कधीच आला नाही, कधीच आला नाही. लोकसभेत त्यांनी भाषण.
राहुल गांधी आगे माध्यमातून गेल्या आम्ही पस्तीस वर्षापासून या वणी विधानसभेमध्ये काम करत आहे. हे आणि असे अनेक आंदोलन जनतेच्या हितासाठी आंदोलन केले, कारण काँग्रेसला हा जनता जनता हे सर्वोपरी आहे. सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा पक्ष, सर्व सर्वसामान्य शेतमजूर शेतकऱ्यांना महिलांना घेऊन चालणारा हा पक्ष कधी भक्कमपणे नेहमी शेतकऱ्याच्या बाजूने उभे आहे. आता परिस्थिती पाहिली, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, मोठ्या प्रमाणात महागाई वाढली, मोठ्या प्रमाणात डीएपी खात वाढलं, मोठ्या प्रमाणात युरियाचं खात वाढलं, परंतु ह्या सरकारला अजूनपर्यंत जागा आला जाग आला नाही. कारण जोपर्यंत शेतकरी हा केंद्रबिंदू, विकासाचा केंद्रबिंदू समजणार नाही, तो तेथपर्यंत देशाचा विकास होणार नाही. आता मोठे आर्थिक दरी निर्माण होत आहे, गरीब गरीब होत चालला, श्रीमंत श्रीमंत होत चालला. जोपर्यंत खालच्या स्तरापर्यंत सर्वसामान्य लोकांपर्यंत पैसा जाणार नाही तोपर्यंत देशाची प्रगती होणार नाही. काँग्रेस ह्या सामान्य लोकांसोबत आहे. काँग्रेस भक्कमपणे पहिलेच सामान्य लोकांसोबत होती, आताही सामान्य लोकांसोबत आहे. वणी विधानसभेमध्ये पाहिलं तर वणी शहरात पाहिलं तर पाण्याची अवस्था बेकार आहे. पाच पाच दिवस पाणी येत नाही, दूषित पाणी येते, फिल्टरपर्यंत बरोबर नाही. एक्सप्रेस फिल्टरच्या नावाखाली वारंवार त्या याच्यावर भुरकीचे जे लाईन आहे, पाईपलाईन, ते वारंवार बंद पडते, लाईन जाते. पाण्याचा जो मूलभूत हक्क आहे, आपला हक्क आहे तो, हे हक्क देण्याची लायकी नाही ह्या सरकारची. कारण विचार जर केला तर जिल्हा परिषद पंचायत समिती पंचायत समिती असो, नगरपालिका असो, चार चार वर्ष निवडणूक घेतली नाही. यांना काही हुकुमशाही आणायची आहे का? सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम काँग्रेस सरकार करत आहे. जोपर्यंत या भविष्यात यांना प्रत्येक प्रत्येक कार्यकर्ता काँग्रेसचा जागणार नाही तोपर्यंत हे सरकार वटणीवर येणार नाही. मागण्या आहे मागण्या आमच्या सर्वसामान्य जनतेच्या आहे. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याच्या भावाला भाव नाही, शेतकरी भाव भाव नाही. शेतकऱ्यांची आता अतिवृष्टी झाली, त्यांना प एकरी एक लाख रुपये मदत केली पाहिजे. ग्रामीण ग्रामीण भागातील विद्युत पुरवठा खंडित वारंवार खंडित होतो, त्यांना त्यांना तात्काळ विद्युत पुरवठा जर सुरळीत केला पाहिजे. आम्ही वणी शहरात पाण्याचा विषय गंभीर आहे, तो सुद्धा चांगला रेग्युलर केला पाहिजे. जिल्हा परिषद राव पंचायत समित्या चार चार वर्षांनी निवडणुका नाही, लोकशाही कुठं खतम होत चालली असं वाटत आहे आम्हाला. जनसुरक्षा कायद्याविषयी आम्ही विरोध करत आहे, कारण का जोपर्यंत आम्ही आपला न्याय हक्कासाठी आम्ही भा भांडणार नाही, जनते हितासाठी भांडणार नाही, लोकशाही लोक कसे जिवंत राहील, भविष्यात लोकांना समोर यायचं हे उरलं आणि काय भविष्यात येणाऱ्या काळात सामान्य जनतेसाठी जोपर्यंत भांडणार नाही सरकारला जाग येणार नाही. लोकशाहीमध्ये चार स्तंभ जे लोकशाहीचे जे चार चार स्तंभ आहे, अधिकार जो आपला तो अधिकार आपल्या अधिकाराच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करणार आहोत, भविष्यातही आंदोलन करणार, कारण जनते हे तरी काँग्रेस सदैव पाठीशी राहिली, सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी राहिली, सर्व जाती धर्माच्या पाठीशी राहिली. काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस विचार हा कधी संपणार नाही. काँग्रेस मुक्त भारत त्यांनी नारा दिला होता, पण काँग्रेस मुक्त भारत मागच्या भलाई कमी आले सर खासदार, पण आपले शंभर खासदार आले. काँग्रेस कधी खतम होणारा पक्ष नाही. काँग्रेस हा जी जिवंत एकशे चाळीस वर्षाचा इतिहास आहे काँग्रेसचा. अनेक गेले अनेक आले, परंतु काँग्रेस कोणी कोणी खतम करण्याची ताकद नाही. म्हणून काँग्रेस काँग्रेस आहे. येणाऱ्या काळात आता आता धरणे आंदोलन आम्ही तेवीस मुद्दे घेऊन आम्ही उतरलो. येणाऱ्या काळात जर आम्ही दोन महिन्यात जर तीन महिन्यात जर हे मुद्दे सॉल्व्ह नाही झाले आमचे, कमीत कमी साठ सत्तर टक्के सॉल्व्ह झाले पाहिजे, तर आम्ही भविष्यात मोठं आंदोलन करू, चक्काजाम आंदोलन करू, आम्ही मोर्चे काढू, पाण्याचा विषय घेऊन मोर्चे काढू, महिलांचा विषय, निराधारचे पैसे भेटत नाही का प्रकार आहे? निराधारचे साधा सामान्य गरीब जनतेचा जे गरीब लोक आहे, जे पासष्ट वर्षाखाली निराधार आहे, बिचारे पंधराशे रुपये वाटपात राहते, पंधराशे रुपये दे, दे, देण्याची तुमची मानसिकता नाही. हे वाईट हे वाईट वाटते का? तुम्ही भविष्यात ह्या गोष्टी केल्या पाहिजे. तर तुमचा अधिकार आहे, आमचा अधिकार आहे. आम्ही तुम्हाला मोठ्या प्रमाणात आम्ही म्हणते तुम्ही एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी जी एस टी जमा केली, कशासाठी जी एस टी जमा केली? लोकांसाठीच ना. लो आमचेच पैसे आम्हाला द्यायचे आहे, कोणाच्या खिशातून काही पैसे जात नाही ना. म्हणून लोकांच्या हितासाठी ज्या विविध योजना आहे, आता ग्रामीण भागाची एवढी रस्त्याची खराब आहे, ठीक आहे, आम्ही सिमेंट रोड शहरात आहे, पण शहरात लोक शंभर टक्के राहते, ग्रामीण भागसुद्धा मोठ्या प्रमाणात विचार जर केला तर Maharashtra त ग्रामीण भाग मोठा आहे, तर ग्रामीण भागातील एकही रस्ते बरोबर नाही. विचार केला परिस्थिती बेकार आहे. ह्या भवि ह्या परिस्थितीचा कुठेतरी गांभीर्याने विचार केला पाहिजे. भविष्यात ह्या ह्या विचार जर नाही केला तर आम्ही काँग्रेस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.